नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. आझाद मैदानमध्ये काल महायुती 2 सरकारचा शपथविधी सोहळा पार पडला. देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्यांच्या पाठोपाठ Eknath Shinde यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. Eknath Shinde यांच्या शपथेमध्ये थोडंसं वेगळेपण होतं. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांच्यासोबत त्यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची नावं घेतली. एका बाजूला देवेंद्र फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेत होते, दुसऱ्या बाजूला अजित पवारांनी सुद्धा गांभीर्यपूर्वक शपथ घेतली. त्यामुळे Eknath Shinde यांच्या शपथेचं वेगळेपण उपस्थितांच्या चटकन लक्षात आलं. Eknath Shinde यांच्या शपथेमागे जे गूढ आहे ते देवेंद्र फडणवीस यांच्या स्मितामध्ये दडलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस यांचं हे जे स्मित आहे ते मोनालिसाच्या स्मिता इतकंच गूढ आणि रहस्यमयी आहे. महाराष्ट्रातल्या सत्ता स्थापनेबद्दल चर्चेची पहिली फेरी नवी दिल्लीमध्ये पार पडली. गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत Eknath Shinde आणि देवेंद्र फडणवीस यांची चर्चा झाली. या बैठकीनंतर शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये रस्सीखेच आहे. भाजप आणि शिवसेनेमध्ये मंत्रिपदावरून तणाव निर्माण झालेला आहे असं चित्र माध्यमांनी रंगवायला सुरुवात केली. खरं तर असं चित्र निर्माण करण्यामध्ये माध्यमांना जास्त रस होता, त्यामुळे हे चित्र आभासी असण्याची शक्यता जास्त आहे. या दरम्यान शिवसेनेचा एकही नेता काही वेडेवाकडे बोल बोलत नव्हता, तरीसुद्धा Eknath Shinde नाराज आहेत अशा प्रकारचं चित्र निर्माण करण्यामध्ये माध्यमांना थोडंसं का होईना परंतु यश आलंच. जे काही माध्यमांनी दाखवण्याचा प्रयत्न केला ते कितपत सत्य होतं की निव्वळ वावड्या हे कदाचित धर्मवीर 3मध्ये पाहण्याची संधी मिळेल, कारण Eknath Shinde यांना जे काही सांगायचं आहे, जे काही म्हणायचं आहे ते धर्मवीरच्या माध्यमातून ते सांगण्याचा प्रयत्न करतात, लोकांच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करतात. धर्मवीर या सिनेमाच्या माध्यमातून, या बायोपिकच्या माध्यमातून Eknath Shinde यांनी आपला राजकीय प्रवास लोकांच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही प्रेरणा बहुधा त्यांनी शरद पवारांपासून घेतली असावी. शरद पवार यांनी सुद्धा त्यांचं राजकीय आयुष्य लोक माझे संगाती या आत्मचरित्राच्या माध्यमातून उलगडण्याचा प्रयत्न केला. मविआची सत्ता असताना याच आत्मचरित्रातून शरद पवार यांनी उद्धव ठाकरे यांना कानपिचक्यासुद्धा दिल्या. शरद पवार व्यक्त होण्याचं माध्यम म्हणून लोक माझे सांगातीकडे बघतात. कदाचित Eknath Shinde त्या दृष्टीने धर्मवीरकडे बघत असावेत. त्यांनी या बायोपिकच्या माध्यमातून फक्त आपला राजकीय प्रवास उलगडलेला नाही आहे, तर त्यांनी विरोधकांना कान पिचक्या देण्याचं कामसुद्धा केलेलं आहे, विरोधकांवर बाण चालवण्याचं काम केलेलं आहे. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपदाची अपेक्षा होती, त्यांच्या समर्थकांना सुद्धा होती. Eknath Shinde यांना उपमुख्यमंत्रीपद मिळाल्यामुळे त्यांचे काही समर्थक निश्चितपणे दुखावलेले आहेत आणि हे समर्थक आता दावा करत आहेत की एकनाथ शिंदेंना भाजपने वापरून घेतलेलं आहे. त्यांनी हे लक्षात घेण्याची गरज आहे की जेव्हा एकनाथ शिंदेंना 2.5 वर्षाआधी मुख्यमंत्रीपद देण्यात आलं तेव्हा त्यांच्याकडे फक्त 40 आमदार होते.
आणि भाजपच्या 106 आमदारांना एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री बनण्यासाठी वापरलं होतं. भाजपने विधानसभेतला सगळ्यात मोठा पक्ष असूनसुद्धा दुय्यम भूमिका स्वीकारली होती. आणि एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, जर एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहिले असते तर त्यांना मुख्यमंत्रीपद कदापि मिळालं नसतं. मंत्रिपदाची, मुख्यमंत्रीपदाची किंवा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेताना कधीही लांबण लावायची नसते, भाषण द्यायचं नसतं. राज्यपाल जे म्हणतील तेच तुम्हाला म्हणायचं असतं. परंतु एकनाथ शिंदे यांनी बरीच नावं घेतली. त्यांनी शिवसेना प्रमुखांच्यासोबत मोदींचं नाव घेतलं, अमित शहा यांचं नाव घेतलं आणि त्यांनी स्पष्ट केलं की मोदी आणि अमित शहा हे आपले बॉस आहेत, भाजपशी आपली बांधिलकी आहे आणि यापुढे भाजपशी जुळवून घेऊनच त्यांना पुढची राजकीय वाटचाल करायची आहे. जेव्हा तुम्ही युती किंवा आघाडीमध्ये असता आणि तुमच्या पक्षाचं बळ जेव्हा कमी असतं तेव्हा तुम्हाला अनेकदा नमतं घ्यावं लागतं, जुळवून घ्यावं लागतं, अनेकदा कडवट घोट प्यावे लागतात. भाजपने सुद्धा हे केलेलं आहे. एक शिवसैनिक म्हणून, शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून एकनाथ शिंदे यांनी भाजपचा तो काळसुद्धा पाहिलेला आहे. आज ज्या ठाण्याची शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून चर्चा होत असते ते ठाणे कधीकाळी भाजपकडे होतं. याच ठाण्यातून रामभाऊ म्हाळगी, जगन्नाथराव पाटील, राम कापसे यांच्यासारख्या दिग्गजांनी लोकसभा गाठली होती. परंतु एक काळ असा आला, राजकारण थोडं बदललं तेव्हा शिवसेनेने ही जागा भाजपकडून हिसकावून घेतली. राजकारणामध्ये अशा गोष्टी घडत असतात आणि अशा गोष्टी घडल्यामुळे डोक्याला शॉट लावून घ्यायचा नसतो. जेव्हा राजकारण बदलतं तेव्हा माणसंसुद्धा बदलतात आणि तसंच वागतातसुद्धा. आणि हे पाहण्यासाठी फार दूर जाण्याची गरज नाही, अगदी राम कापसे, रामभाऊ म्हाळगी यांच्या काळापर्यंत जाण्याची गरज नाही आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये एकनाथ शिंदे त्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते. परिस्थिती बदलली, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, देवेंद्र फडणवीस त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्रीपदी आले, गृहमंत्री झाले. आणि या काळामध्ये एकनाथ शिंदे त्यांच्याशी एखाद्या मुख्यमंत्र्यासारखंच वागत होते, तसंच बोलत होते. गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या अनेक निर्णयांना पाचर मारण्याचं काम मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी केलं. परंतु देवेंद्र फडणवीस यांनी त्याचा कधी बाऊ केला नाही, बाहेर कधी बबरा केला नाही. दोघंही एकाच मंत्रिमंडळामध्ये होते, दोघांचे संबंध अत्यंत मैत्रीपूर्ण आहेत. भाजप आणि शिवसेनेमध्ये सगळं काही आलबेल आहे अशा प्रकारचं चित्र जे बाहेर जात होतं, देवेंद्र फडणवीस जे स्मितहास्याने सर्वत्र वावरत होते, याचं श्रेय खरं तर देवेंद्र फडणवीस यांना दिलं पाहिजे. युती किंवा आघाडीचं जेव्हा राजकारण असतं आणि अशा आघाड्या जेव्हा सत्तेवर असतात तेव्हा त्यांच्यामध्ये स्पर्धा असते, संघर्ष असतो, रस्सीखेच असते, कुरघोडीसुद्धा असते. महायुतीच्या सरकारमध्ये असं वातावरण नव्हतं का? तर 100% होतं. तरीसुद्धा यापैकी कोणतीही गोष्ट कधीही बाहेर पडली नाही. त्याचं कारण काय? त्याचं कारण देवेंद्र फडणवीस यांचा परिपक्वपणा, देवेंद्र फडणवीस यांची काही पचवण्याची क्षमता आणि अर्थातच त्यांच्या चेहऱ्यावरचं कायम टिकणारं ते स्मित. हे स्मित मोनालिसाच्या स्मितापेक्षा कमी गुण नाही असं मी जेव्हा म्हणतो तेव्हा त्याचे अनेक अर्थ आहेत. जगभरातल्या चित्रकारांनी ज्या ज्या अनेक महान कलाकृती निर्माण केलेल्या आहेत त्याच्यामध्ये मोनालिसाची चर्चा सर्वाधिक होते.
सर्वाधिक चर्चा होण्याचं कारण काय? अन्य कलाकृती कमी आहेत अशातला काही भाग नाही आहे, परंतु या मोनालिसा नावाच्या तरुणीच्या चेहऱ्यावर जे गूढ स्मित आहे ते चर्चेचं कारण आहे. या स्मिताचा तर्क लावता लावता अनेक दिग्गज थकले, अनेकांचे तर्क हरले, परंतु याचा उलगडा कधी कोणाला झाला नाही. या तरुणीच्या हृदयामध्ये अनेक रहस्य आहेत आणि त्या रहस्यांमुळे तिच्या चेहऱ्यावर एक गूढ स्मित आहे. अशा प्रकारचा तर्क अनेकांनी लावण्याचा प्रयत्न केला, कदाचित तोच खरा असेल. देवेंद्र फडणवीस यांच्या स्मितामागे सुद्धा अशीच काहीतरी रहस्य आहेत, गूढ आहेत आणि कदाचित अनेक वादळंसुद्धा. नेत्यांच्या आयुष्यामध्ये सर्व काही खुली किताब नसतं, अनेक रहस्य असतात, अनेक गूढ असतात, अनेक कथा दंतकथा असतात. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांच्या हयातीतच असं जाहीर केलं होतं की मी कधीही आत्मचरित्र लिहिणार नाही आणि त्यांनी त्यांचा शब्द पाळला, त्यांच्या शब्दावर ते ठाम राहिले. शरद पवारांनी मात्र त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या जीवनामध्येच त्यांचं आत्मचरित्र प्रकाशित केलं. या आत्मचरित्राचे आतापर्यंत 2 भाग प्रकाशित झालेले आहेत. Eknath Shinde यांनी त्यांच्या हयातीतच धर्मवीर 1, धर्मवीर 2 हे 2 सिनेमे निर्माण केले आणि या सिनेमाच्या माध्यमातून आपली कथा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. देवेंद्र फडणवीस यांच्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मुख्यमंत्री म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून आणि विरोधी पक्षनेता म्हणून अनेक उतार चढाव झाले, अनेक खळबळजनक घटना झाल्या, त्यांनी स्वतः अनेक गौप्यस्फोट केले. मुलाखती देताना देवेंद्र फडणवीस अनेकदा काही घटनांबद्दल असं म्हणतात की वेळ आल्यावर मी ही गोष्ट उघड करेन. अर्थात अनेक गोष्टींबाबत ती वेळ अजून तरी आलेली नाही आहे. फडणवीसांच्या मनामध्ये असे किती कप्पे असतील आणि अशा किती कप्प्यांमध्ये त्यांनी मनातली गुपितं कुलूपबंद करून ठेवली असतील हे त्यांचं त्यांनाच ठाऊक. परंतु कधी काळी त्यांनी ही गुपितं लोकांच्या समोर उलगडली पाहिजेत, एखाद्या सिनेमाच्या माध्यमातून किंवा आत्मचरित्राच्या माध्यमातून किंवा चरित्राच्या माध्यमातून तरी. देवेंद्र फडणवीस यांच्या मनात काय काय आहे हे लोकांना जाणून घेण्याची तीव्र इच्छा आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाचा पट उलगडून दाखवणारे जे मुठभर दर्जेदार सिनेमे मराठीमध्ये आलेले आहेत त्याच्यामध्ये सिंहासनचा उल्लेख आवर्जून केला पाहिजे. ज्येष्ठ अभिनेते अरुण सरनाईक यांच्या अभिनयाने नटलेला हा नितांत सुंदर सिनेमा. मुख्यमंत्रीपदासाठी कशाप्रकारे कुरघोडीचं राजकारण असतं, एका पक्षामध्ये सुद्धा ही कुरघोडी कशाप्रकारे होते हे या सिनेमामध्ये अत्यंत सुंदररित्या व्यक्त करण्यात आलेलं आहे. जर एका पक्षामध्ये अशा प्रकारे राजकारण होत असेल, कुरघोडी होत असेल, तर जेव्हा 3 पक्षांची आघाडी असेल किंवा युती असेल तेव्हा कुरघोडीचं राजकारण नसेल, सगळं काही आलबेल असेल, कुठेच काही समस्या नसेल असं मानणंच मूर्खपणाचं आहे. समस्या निश्चितपणे असणार, ताणतणाव असणार, त्याच्यातून हे त्रिदेव म्हणजे फडणवीस, शिंदे आणि Ajit Pawar मार्ग कसा काय काढतात हे पाहणं खूप महत्त्वाचं. आता या टीमचे लीडर आहेत देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस यांची या प्रांतात मातब्बरी आहे. देवेंद्र फडणवीस या सगळ्या समस्यातून मार्ग तर काढतीलच आणि समस्या होती हे कळूसुद्धा देणार नाहीत. मीडियाचं हेच दुखणं आहे आणि देवेंद्र फडणवीस यांची हीच ताकद आहे.
मनातले भाव कधी चेहऱ्यावर आणायचे नाहीत, पोटातलं कधी ओठावर आणायचं नाही आणि अनावश्यक असलेला एकही शब्द कधी बोलायचा नाही. ही देवेंद्र फडणवीसांची ताकद आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून ही ताकद आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. याच्यावर तुमच्या प्रतिक्रियासुद्धा येऊ देत. तुम्हाला काय वाटतं व्यक्त व्हा कॉमेंट बॉक्समध्ये, आपल्या कॉमेंट नोंदवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.